नमस्कार मित्रांनो, राजकारणाच्या या रणधुमाळीमध्ये आज आपण चर्चा करत असताना एका शेतकऱ्याशी येऊन भेटतोय. शेतकऱ्याशी भेटत असताना शेती हा व्यवसाय उपजीविकेचा व्यवसाय आहे का एक व्यवसाय म्हणून पाहत आहे शेतकरी, फायद्याचा व्यवसाय राहिलेला आहे का नाही, शेतकऱ्याच्या काय समस्या आहे, त्या समस्यावर शेतकरी कशा पद्धतीने उपाय करतोय, शक्य आहे का, रोजगार वगैरे कसा आहे, इथं जी खूप समस्या आहे शेतकऱ्यांच्या, त्या प्रत्येक समस्येवरती आपण बोलण्यासाठी आज आपण हाडगा या गावामध्ये आलेलो आहोत. इथे शेतकरी आहे, शेतकरी बांधव दिसत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. चला मित्रांनो, आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. नमस्कार भैया.
नमस्कार.
भैया, आपलं नाव?
माझं नाव प्रशांत सुधाकरराव डोके, राहणार हाडगा, तालुका निलंगा, जिल्हा लातूर.
भैया, शेती हा व्यवसाय करण्याच्या अगोदर मला सांगा, आपलं शिक्षण वगैरे काय झालेलं आहे?
माझं BSc agriculture झालेलं आहे आणि मी मागच्या 10 वर्षापासून शेती करतो आहे आणि 7 वर्ष झालं मी नैसर्गिक शेती माझ्या शेतामध्ये राबवलो आहे. तर त्या नैसर्गिक शेतीमधून फायदा तोटा दोन्ही पण मी सहन करत आज जवळपास 4 वर्षानंतर की आपण प्लसमध्ये शेती आपली फायद्याची कशी होईल या उद्देशानं मी काम करत असताना काही अडचणीतून सामना करत करत मी पुढे आता या स्टेपला आलो की काय जमिनीला लागणार आहे, आपली जमीन पैलवान कशी बनवावी या उद्देशानं मी जनावरांचा गोठा चालू केला आणि जमीन आपली पैलवान बनवण्यासाठी जे जे काही लागेल मी सुभाष पाळेकर नैसर्गिक शेती यांचं शिबिर करून मी आत्ता नैसर्गिक शेती म्हणजे सुरुवात करत असताना 2017मध्ये शिबिरापासून सुरुवात केलो आहे. अगोदर BSc ॲग्रीचं थोडं फार नॉलेज होतं, मग तिथून मला शिकत गेलं की दूध का पितात, सर्वात दूध हा प्रथम घटक म्हणून समजला जातो, तर दूध का पितात, तर याचं उदाहरण असं आहे की दूध जे का ज्या प्राण्यांना वसवंड आहे त्या प्राण्याचंच दूध प्यावं, ज्या प्राण्यांना वसवंड नाही आहे त्या प्राण्याचं दूध माणसाच्या शरीरासाठी चांगलं नाही आहे. आपल्याला देवाने एक अशी निर्मिती करून दिली की सूर्यापासून जे काही आपल्याला आवश्यक लागणारे घटक आहेत ते आपल्याला डायरेक्टली घेता येणार नाहीत, तर ते वसवंडीच्या मार्फत ते ह्या जनावरांमधून म्हणजे ओढले जातात. सूर्यापासून जे काही आपल्याला आवश्यक लागणारे किरण, हां, तर ते ह्यांना सूर्यकेतू नाडी असं दिलेलं आहे, त्याला बोललेलं आहे आणि ते नाळ डायरेक्ट कासाशी जोडलेली आहे आणि त्याच्यामुळं आपल्या लहान मुलांना आपण चलत असताना कॅल्शियम वाढवण्याचं हे सगळं जे काम आहे हे दुधापासून मिळतं.
मग आपण दूध मागच्या भरपूर दिवसापासून दूध देतोय, पण एक चांगलं दूध म्हणून, चांगलं दूध देतोय म्हणून आपल्या निलंग्यामध्ये पूर्ण ख्याती आहे. आणि जवळपास माझ्याकडे 150 कस्टमर आहेत. ते निलंग्यामध्ये रोज दूध पिऊन माझं सुखी समाधानी, बाबा मला खरंच दूध पिल्यानं चांगलं वाटतंय आणि चांगलं आहे आरोग्य माझं, ह्याच्यात चालू आहे माझं.
थोडक्यात मला सांगा, या व्यवसायाची सुरुवात तुम्ही कशी केलेली आहात? काय काय म्हणजे कशा अडचणी वगैरे आलेल्या आहेत? कुठून सुरुवात झालेली आहे? किती भांडवलावरती सुरुवात केलेली आहे? सुरुवातीचं भांडवल काय होतं? भाग भांडवल कसं होतं? आणि नंतर या व्यवसायामध्ये तुम्ही कशा पद्धतीने वाढ करत गेलेला आहात?
तर सुरुवातीला माझ्या घरच्या 2 म्हशी होत्या. ही म्हैस माझ्या घरीच जन्मलेली, हे म्हैस माझ्या घरीच जन्मलेली आहे. ह्यांच्या 2 बहिणी आहेत, आणखी एक पलीकडे बसलेली आहे. पण या ज्यावेळेस आमच्या इथं गावरान म्हशीला आम्ही इंजेक्शन भरवून हे मुरा म्हशीचं म्हणजे इंजेक्शन लावून आम्ही हे म्हणजे वासरं पैदास केले. त्यानंतर हे आम्ही हे दोन्हीपासून सुरुवात केलेली. घरच्या 2 म्हशीपासून आम्ही दुग्ध व्यवसायाला सुरुवात केली. सुरुवातीला थोडा स्वतः दूध काढणे, स्वतः दूध देणे, मग आपण लोकांना सांगण्याची गरज कधी पडली नाही की माझं दूध चांगलं आहे. आपण चांगलं देत गेलो आणि कुणाला सांगत पण बसलो नाही की माझं दूध घ्या. ह्या दोन्हीपासून पुन्हा एक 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 वाढवत पुन्हा आता 14 मशीनवरती आहे मी.
म्हणजे एक वेगळा प्रयोग म्हणजे तुम्ही गावरान म्हशीला मुरा म्हशीमध्ये रूपांतर केल्यासारखं आहे.
हां हां, गावरान म्हशीला मुरा म्हशीमध्ये करून त्याचे आता पैदाईस आपण मुराच करतोय. पुढे पण आपण मुराच पैदाईस करतो.
हे शक्य आहे आजकाल?
आजकाल शक्य आहे 100%. आपल्या गावरानला जन्मलेला आहे आणि सगळे मुरा झालेले आहेत. आणि आत्ता यांना आपण मुराच म्हणजे हलगट ठेवलोय आणि याला परत पुढे पैदाईस मुराचीच निघते. 100% मुरा निघते.
म्हशीमध्ये जातवंत म्हस मुरा ही म्हैस आहे. या म्हशीचा जर आपण दुग्ध व्यवसायासाठी म्हणून वापर केला तर दूध चांगलं भरघोस भेटतं.
भरघोस मिळतं.
आणि दुसरे कोणते कोणते वाण आहेत आणखी?
म्हशीमध्ये जाफराबादी आहे, पंढरपुरी आहे. पंढरपुरी हे बाहेर बाहेर जर चारायला कोण सोडत असेल तर ते पंढरपुरी म्हैस फायद्याची, दूध पण त्याचं चांगलं. पण बसून बंदिस्त गोठा ज्याचा आहे तो मुरा म्हैस पालन करावा.
मुरा म्हशी बसून म्हणजे जे की जागेवर, एका जागेवर.
एका जागेवर आहेत जे ते मुरा म्हशीचं.
मुरा म्हशीचा व्यवसाय. ठीक आहे. सुरुवातीचं भागभांडवल तुम्ही सांगितलं की घरच्या म्हशींनाच तुम्ही मुरा म्हशीचे इंजेक्शन वगैरे देऊन त्यांची नवीन पैदास करून हे केलेले आहे. नंतर वाढ कशा पद्धतीने होत गेली?
सुरुवातीला 2 म्हशी होत्या, पुन्हा 2 आणल्या, पुन्हा नंतर 4 आणल्या, असं वाढवत वाढवतच बिझनेस वाढवलेला आहे.
आज एक आपली एक मुरा म्हैस जी आहे, एक म्हैस तुम्हाला किती उत्पादन देते, किती दूध देते रोजच्या ह्याच्यामध्ये, लिटरमध्ये किती देते आणि महिनाभरामध्ये किती येते, एकूण लागणार त्या म्हशीसाठी लागणारा एकूण खर्च किती आहे आणि टोटल म्हशी ज्या आहेत आपल्या त्यांची संख्या सांगा आणि टोटल उत्पादन आणि खर्च वजा करता काय प्रॉफिट शिल्लक राहिला आहे, फायदा किती राहिला आहे ते सांगा.
पर्टिक्युलर एका म्हशीचं मी काही पाहिलं नाही. आत्ता माझ्याकडे 14 म्हशी आहेत, त्यातील 10 दुधाच्या आहेत.
हां हां हां
एका टायमाला 50 लिटर दूध निघतं आहे, 2 वेळेसचं 100 लिटर दूध होतं आहे माझ्याजवळ.
हं, हां
आणि मी ते स्वतः पॅकिंग करून निलंग्याला घरपोच डिलिव्हरी देतो.
हां हां.
70 रुपये मला भाव मिळतो आहे. तर खर्च वजा जाता एक 25% रक्कम माझ्याकडे शिल्लक असते.
टोटल किती?
रोज 100 लिटरप्रमाणे 7,000 रुपये, 7 त्रिक 21, तर 2,10,000 रुपये झाले.
21 2.
तर त्यातून 1,30पर्यंत चंदी जाते. बिहारी आहे 15,000चा, बाकी चारा आहे तो आपण स्वतःच बनवतो आहे शेतामध्ये.
हां, ठीक आहे.
3 एकर चारा आहे, घास गवत 2 एकर आहे, 1 एकर ऊस आहे, मका फेरपालट अशी राहणार आपली.
हं, ठीक. म्हणजे 1,30,000 चंदी असणार आहे. आपल्याकडला जो शेतमजूर आहे या म्हशीसाठी एक ठेवलेला आहे कामगार, त्याचं किती आहे पेमेंट, पगार?
हां, बिहारी 15,000
15,000 रुपये पगार, म्हणजे 1,45 हे. आणि इतर दुसरा खर्च कोणता, इंजेक्शन्स वगैरे त्याचे काही
नाही, जास्त नाही आहे लागणार. मेडिसिन एक 2-3 हजार रुपये लागतील, जास्त नाही लागणार.
लागतील? म्हणजे 1,45 म्हणजे
एकदा वातावरण सेट होईपर्यंतच त्यांना थोडं डिस्टर्ब असतं, पण पुन्हा नंतर नाही लागणार. आता आपल्याकडे तिसरं वेत आहे त्यांचं, काहीच नाही झाले.
14 म्हशीचा वरती तुम्हाला टोटल महिन्याला 1.5 लाख रुपये खर्च होतोय आणि एक 60,000 रुपये तुम्ही फायद्यात राहायला लागलाय.
हां
आणि तो दूध पोहोचवण्याचा खर्च पण असेल, तो वजा करता किती होईल?
हां
10,000 रुपये खर्च धरूया, म्हणजे जवळजवळ फक्त 14 म्हशी मागे तुम्ही 50,000 रुपये काढायला लागलाय महिन्याला.
हां, 10,000 खर्च.
ठीक आहे. या
यातूनच, याच चंदीच्या खर्चातनं परत माझ्याकडे गिरगाई आहेत, ते पण दाखवतो मी. आणि त्या गिरगाईचं दूध मी 80 रुपये लिटरनं विकतोय. 3 गाई आहेत.
एक चला ठीक आहे, तिकडे गेल्यानंतर बघूया आपण. जे आपण खत वगैरे तयार होतोय, तुम्हाला खरं प्रॉफिट तुम्ही मगाशी बोलल्यानंतर मला सांगितलेलं आहे की जे म्हशी आहे त्यांच्या म्हशीच्या शेणखतामधून, जे शेणखतमध्ये तुम्हाला इतर कुठलाही खत लागत नाही आहे, तर त्याचं सांगा बरं जरा कशा पद्धतीने.
लागत नाही. वर्षाला 70 ट्रॅक्टर शेणखत निघतोय माझ्याजवळ. जवळपास 7 एकर माझं म्हणजे खतानं बुजवलं जातं आहे. तर त्या 7 एकरला पुन्हा 3 वर्ष तर मला कुठल्याही खताची बाहेरल्या देण्याची गरज नाही आहे. खूप चांगलं पीक येते त्याच्यात.
चला ठीक आहे. म्हणजे तुम्ही सांगितलं 14 म्हशी आहेत आपल्याकडे, एकूण 1.5 लाख रुपये खर्च आहे. त्यासाठी तुम्ही एकूण गवत किती लावलेले म्हटलं?
2 एकर गवत आहे आणि 1 एकर ऊस आणि फेरपालट मका कडोळ असं फेरपालट.
2 एकर गवत, 1 एकर ऊस. म्हणजे म्हणजे या म्हशी सांभाळण्यासाठी तुमच्याकडे किती जमीन असायला पाहिजे जेणेकरून इतर शेतकऱ्यांना मदत होईल?
साधारण 5-6 एकर असेल तरी पण एवढ्या म्हशी सांभाळू शकतो तो.
5-6 एकरवाला शेतकरी.
सोबत जोडधंदा म्हणून होईल की?
नाही, शेती जनावरांचाच व्यवसाय त्याचा जोडधंदा तर शेतीमध्ये त्यांनी चाराच घेणार आहे, तर प्लस म्हशीमध्येच राहील ना तो.
म्हणजे 3 एकर चारा घ्यावा लागेल टोटल.
हां, 3 एकर.
3 एकर चारा 14 म्हशींसाठी.
3.
आणि ठीक आहे, चालतं. 3 एकर म्हशीसाठी चारा असेल तर 14 म्हशी आपण सरळरित्या सांभाळू शकतोय गोट्यासहित. ठीक आहे. गोटा बांधणीचा खर्च वगैरे काय आलेला आहे आपला?
जवळपास 1.25 लाख रुपयेपर्यंत गेला असेल सुरुवातीच्या काळात थोडं थोडं.
14 म्हशीसाठी जर एखाद्याला नवीन गोटा बांधायचा झाला फक्त 14 म्हशीसाठी, तर त्याला किती किती म्हणजे किती बाय कितीचा गोटा बांधावा लागेल?
14 40 बाय 20 किंवा 25 जरी केलं तर 14 म्हशी बसू शकते.
किती खर्च काय येतो गोट्याचा?
एक 3.5च्या आसपास येईल आता. मी 5-6 वर्ष झालं त्यावेळेस लोखंड ते स्वस्त होतं. हां, एक 3-3.5 पर्यंत जाईल.
आता जर करायचं झालं तर किती खर्च येईल? 3-3.5 लाख रुपये खर्च येईल. ठीक आहे, चालते. तर ठीक आहे मित्रांनो, तर भैयाशी आता आपण चर्चा केलेली आहे की म्हशीचा व्यवसाय कशा पद्धतीने करायला पाहिजे. घरच्याच म्हशी ज्या आहेत त्या म्हशींना त्यांनी मुरामध्ये कन्वर्जन केलेलं आहे, म्हणजे रूपांतरित केलेलं आहे इंजेक्शनच्या माध्यमातून वगैरे. त्यांनी टोटल त्यांचा खर्च सांगितला, उत्पादन सांगितलेलं आहे. उत्पादन एकूण टोटल त्यांना 2,10,000पर्यंत उत्पादन व्हायला लागले, पण खर्च वजा जाता त्यांच्या हातात पदरात पडत आहेत 50,000 रुपये. या गोष्टीवरती तुम्हाला मला अनेक प्रश्न विचारता आहे. हा व्यवसाय करत असताना शेतकरी म्हणून तुम्हाला सरकारची काही मदत होत आहे का?
काही नाही आहे, एकही रुपया मदत झाली नाही आहे.
कसलीच मदत झालेली नाही.
आणि ह्या हाडगा गावाला एकतर प्राथमिक आरोग्य केंद्र जनावरांचं नाही आहे, ते सगळ्यात मोठं नुकसान आहे. कारण इतके जनावरं जोपासतोय आपण तर वेळीच डॉक्टर मिळत नाही आहे. 2 माझ्या म्हशी दगावल्या मागं की ते डॉक्टर अवेलेबल नसल्यामुळं हे झालेलं आहे. एक शिंदे जवळगा म्हणून तिथं म्हणजे सरकारी दवाखाना आहे जनावरांचा, इथून जवळपास 20-25 किलोमीटर आहे.
किती लांब आहे इथून?
ते डॉक्टर एकही व्हिजिट केलेली नाही आहे. कधीतरी बाबा येतात आणि निघून जातात. असं डेली व्हिजिट 8 दिवसाला 4 दिवसाला ह्या गावाला होत नाही आहे.
म्हणजे सगळ्यात मोठी समस्या म्हणजे आपल्या गावाला एक डॉक्टर नाही, एक जनावरांचा दवाखाना पाहिजे, किंवा कमीत कमी एक 8 दिवसाला तरी एक विजिट व्हावी गावामध्ये.
डॉक्टर नाही आहे पाहिजे व्हिजिट
विजिट होत नाही आहे. याकडे तुम्ही आपले जे स्थानिक आमदार वगैरे आहेत यांच्याकडे जर सांगायचं तर तुम्ही काय मेसेज आपल्या या चॅनलच्या माध्यमातून देणार?
नाही. त्यांनी जनावरांची संख्या पाहून इथं आपलं सरकारी दवाखाना तयार करावा आणि लोकांना आवड होईल की ज्यावेळेस दवाखाना होईल की लोकांना सोय जर झाली तरी आणखी लोक प्रोग्रेस करून जनावरांची वाढ करतील, सगळे वेळच्या वेळी उपचार होत आहेत, तर ते करायला पाहिजे.
म्हणजे आपल्या आपल्या भागामध्ये असा व्यवसाय करणारे भरपूर आहेत, त्यांचा विचार करता, जनावरांची संख्या विचार करता, गाव मोठं न बघता जनावरांच्या संख्येवरती की त्या भागामध्ये किती संख्या आहे याचा विचार करून त्या गावामध्ये एखादा दवाखाना व्हायला पाहिजे.
हां हां, जनावरांच्या संख्येवर
नाही दवाखाना जरी झाला तरी एक 8 दिवसाला एक व्यक्ती म्हणजे एक डॉक्टर कॅम्प राहायला पाहिजे.
कॅम्प ठेवला पाहिजे. कॅम्प दर 8 दिवसाला एक दिवस कॅम्प ठेवला आणि रुटीन चेकअप करायला पाहिजे सगळ्या जनावरांचं गावामध्ये येऊन.
शेतकरी म्हणून मला आणखीन एक प्रश्न विचारायचा आहे. आता लागली विधानसभेच्या निवडणुका एकदम जवळ आलेल्या आहेत आणि मागील 5 वर्षाचा कार्यकाल पण तुम्ही पाहिलेला आहे.
कोणती समस्या वाटते जोडधंदा करत असताना किंवा मुख्य शेती म्हणून व्यवसाय करत असताना तुम्हाला कोणती समस्या येत आहे?
सगळ्यात मोठी समस्या हमीभावाची आहे. प्रत्येकजण येते हमीभावावरती चर्चा करते की बाबा शेतकऱ्यांच्या मालाला भाव दिला पाहिजे, शेतकऱ्यांच्या मालाला म्हणजे हमीभावापेक्षा कमी खरेदी केले जाते. आज सगळ्यात मोठा रोजगारीचा प्रश्न आहे, रोजगार अवेलेबल नाही आहे. आज आपण गावामध्ये पाहिलं 600 रुपये एक माणूस दिवसाला घेतोय आज रोजगार. ते 600 देऊन पण तो 11 वाजता येतोय आणि 5 वाजता निघून जातोय. साधारण 1 तास जेवण्यात घालतोय, 4-5 तासासाठी तो काम कमी करतोय आणि पैसे तर जास्त घेऊन जातोय आणि शेवटी मालाला भाव नाही आहे. याकडे गांभीर्यानं लक्ष मोदी सरकारने द्यावी. आता त्यांनी परत एकदा पंतप्रधान झालेत, आत्ता मागे तेल आयात केले बाहेरून, तर आपल्याकडे अवेलेबल असेल तर बाहेरून घेण्याची गरज नाही आहे. कारण आपल्या शेतकऱ्याच भारत हा कृषीप्रधान देश तर म्हणला जातो, तर कृषीप्रधान देशातून शेतकऱ्यांनाच त्यांनी काही हमीभाव देत नाहीत, शेतकऱ्यांनाच मारत आहेत, तर भारत हा कृषीप्रधान देश होऊ शकणार नाही.
नाही होऊ शकणार. सरकारचं म्हणणं असं आहे, सरकारचं म्हणण्यापेक्षा जे शेतीतज्ञ लोक आहेत त्यांचं म्हणणं असं आहे की 1991 साली, तुम्ही सुज्ञ आहात म्हणून बोलतोय, 1991 साली आपणच आपल्या देशामध्ये मुक्त अर्थव्यवस्थेचा स्वीकारलेली आहे, मुक्त अर्थव्यवस्था. याचं कारण असं आहे की जर मुक्त अर्थव्यवस्था स्वीकारल्यामुळं आपल्या शेतीमालाचे जे भाव आहेत ते जागतिक बाजाराबरोबर जोडलेले आहेत जगाच्या संख्येवरती. मग हे असं होत असताना आपण आपल्या भावावरती नियंत्रण ठेवू शकत नाही आहे. तर ह्याला नियंत्रण करण्यासाठी जागतिक बाजाराबरोबर आपला शेतकरीही कॉम्पिटिशन केला पाहिजे. कारण असं आहे, बाहेर देशामध्ये जर विचार करायला गेला तर तिथे एका शेतकऱ्याला कमीत कमी 100-200 एकर अशी जमीन असते आणि आपला शेतकरी हा सध्या काय आहे, अल्पभूधारक आहे.
अल्पभूधारक
आपला अल्पभूधारक शेतकरी ते बाहेरल्या देशातल्या 100 एकर 200 एकर शेतकरी जो आहे त्याच्याबरोबर कशा पद्धतीने टक्कर देऊ शकेल आणि सरकारकडून काय अपेक्षा असायला पाहिजे तुम्हाला?
शेतकऱ्यांना जेनेटिक बियाणे एक नवीन आणलेलं आहे, ते स्पेसिफिक नाव माहीत नाही, पण त्यामध्ये असं आहे की सोयाबीनचं आपल्याकडे उत्पादन आज एकरी 5 क्विंटल 6 क्विंटल आहे, पण हेच उत्पादन बाहेर देशानंतर बाहेर देशामध्ये 40 क्विंटलपर्यंत उत्पन्न आहे. तर ते बियाणं आपल्याला अवेलेबल करून द्यावं लागेल सरकारने. आणि एकतर त्यांचं मालाला भाव कमी आहे, त्यामुळं ते बियाणे आणून आपण माल उत्पन्न वाढवू शकतो.
म्हणजे सरकारकडे आपण ही अपेक्षा ठेवू शकतोय की बाबा अशा पद्धतीचे बियाणं जात आहे जे की बाहेर देशामध्ये जेव्हा तो शेतकरी तो सोयाबीनचं पीक घेतो तेव्हा त्यांचं उत्पादन जास्त आहे, परंतु आपल्या इथं कमी उत्पादन आहे, त्यामुळे आपण त्यांच्यावर टक्कर देऊ शकत नाही.
सोयाबीन जास्त आहे
पहिली गोष्ट म्हणजे त्यांच्याकडे जमीन जास्त आहे, वरून उत्पादन पण जास्त आहे, मग आपण टक्कर देणार कशी? यामध्येसाठी शेतकऱ्यांसाठी सरकारने यावरती त्वरित उपाय करून
बियाणे, ते बाहेरचं जे काही बियाणं आहे त्याला आपल्याला परमिशन देऊन ते परत बियाणं इथं आणलं पाहिजे.
आणखी कोणती अपेक्षा आहे? शेतीच्या मालाला भाव जर देऊ शकत नसेल सरकार तर आणखी कशा पद्धतीने सरकार आपल्या शेतकऱ्यांची मदत करू शकते?
नदीजोड प्रकल्प आहे खूप चांगला. जर 12 महिने शेतकऱ्यांचं जर पाणी असेल अवेलेबल तर 12 महिने जर शेतकरी उत्पन्न काढत गेला तर एक सीझन खर्चामध्ये गेला, एक सीझन प्रॉफिटमध्ये, असे दोन पिकं तर सलग घेता येईल शेतकऱ्यांना. आज आपण पश्चिम महाराष्ट्रात बघतोय किंवा तिथले लोक काय का नेमकं म्हणजे उत्पन्नात वाढ, सगळ्या गोष्टीनं सुखकर आणि सगळ्या गोष्टी आहेत त्यांच्याकडे, तर त्या लोकांना पाणी आहे, 12 महिने पाणी आहे, त्यामुळं पाण्यावरती त्यांचं शेळ आहे. तर आपल्याला पण मराठवाड्यामध्ये नदीजोड प्रकल्प करून प्रत्येक शेताच्या बांधावरती पाणी कसं पोहोचता होईल हे याकडे लक्ष द्यावं. आता आमच्या गावाला मसलगा डॅम जवळ आहे, आता त्याचं म्हणजे पाळू काहीतरी झालेलं आहे, पण त्या लिफ्ट इरिगेशन करून आपल्या इथं तुळजापूरला तसं केलेलं आहे एक, आणि की लिफ्ट इरिगेशन करून शेतकऱ्यांना गाव म्हणजे सुजलाम सुफलाम केलं आहे. तसंच संभाजी पाटलांना मी एकच आदरणीय भैया साहेबाला एकच सांगेन की बाबा त्यांनी लिफ्ट इरिगेशन करून उमरगा, हाडगा, वडगाव या ठिकाणी त्यांनी पाण्याची सोय करू शकतात. थोडक्या कालावधीमध्ये हे होऊ शकतं.
ठीक आहे. तर तुम्ही आता संभाजीभाईचा उल्लेख केलेला आहे, आता लागलीच निवडणूक होणार आहे. तुम्हाला काय वाटतं, आता सरकारच्या वेगवेगळ्या योजना, जसं की आपल्याकडे विहीर योजना पण केलेली आहे सरकारने, विहिरीचा लाभ सगळ्या शेतकऱ्यांना व्हायला लागला का? की मागल त्याला विहीर असं सरकारचं म्हणणं आहे, आपल्या गावात आहे का तसं?
नाही आहे, तसं काही नाही झालेलं. सगळ्यांना फॉर्म भरायला लावले आणि मोजक्या एक 10 लोकांना विहिरी मंजूर झाल्या आणि बाकीकडे कुणाकडे नाही काही केलेलं.
आणखी अपेक्षा आहे शेतकऱ्यांना विहिरी मंजूर व्हायला पाहिजे, मागल त्याला विहीर आहे ही संकल्पना थोडक्यात मग
विहिरी मंजूर व्हायला पाहिजे. ही नाही आहे, मागेल त्याला विहीर नाही आहे, हां भेटत नाही आहे.
नाही भेटत. शेतकऱ्यांसाठी म्हणून आपल्या इथे संभाजी भैया पाटील निलंगेकर आहेत, ठीक आहे, त्यांची कामं आपल्या कशी आहेत? सपोर्ट आहे शेतकऱ्यांचा त्यांना, त्यांनी केलेला?
शेतकऱ्यांना नाही आहे, सगळ्यांना आता विकास कामामध्ये त्यांनी काम करत आहेत, पण शेतकऱ्यांपर्यंत आज यावेळेस त्यांनी पायी यात्रा काढून आले, शेतकऱ्याच्या सगळ्या भावना त्यांनी समजून घेतल्या. आता पुढे काय करतील त्यांनी पाहावं लागेल.
म्हणजे आत्तापर्यंत नाही शेतकऱ्यांना मदत पाहावी तशी, म्हणजे बघावी तशी मदत नाही आहे. पुढे बघूया आता पुढील 5 वर्षामध्ये देणार त्यांना संधी तुम्ही?
संधी द्यावं लागेल. भैयासाहेब आहेत चांगले, नेतृत्व आहे चांगलं, युवा नेतृत्व
टसल नेतृत्व कोण बघता त्यांच्या विरोधात, जे की शेतकऱ्यांच्या जवळचं आहे, हिताचं तर कोणतं नसणार आहे का? आहे हिताचं कोणतं
नाही आहे, तसं काही नाही सांगू शकणार.
नाही सांगणार. चालतं, ठीक आहे. ठीक आहे मित्रांनो, आपण भैयाबरोबर शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन चर्चा केलेली आहे, शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत, शेतमालाच्या भावाची प्रमुख समस्या त्यांनी मांडलेली आहे, त्यावरती त्यांनी उपाय वगैरे सांगितलेले पण आहेत.
भैयासाहेबांना आणखी एक उपाय, लोक अदालत ज्या टाईपमध्ये कोर्टामध्ये ठेवलं जाते तसं तुम्ही एक आम्हाला एक वेळ द्या की आठवड्यातून एक दिवस लोक अदालत तसं भरवतात, तसं आम्हाला एक दिवस तालुक्याला येऊन आमचे काही समस्या आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्हाला एक दिवस द्यावा, ही एक माझी एक अपेक्षा आहे.
ठीक आहे. आता जर भेटायला गेलं तर भेट होत नाही आहे का?
होत नाही आहे.
भेट होत सध्या भेट होत नाही.
भेट होत नाही.
तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून जर संभाजी भाईपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला तर त्यांनी यावरती खरंच विचार करावा. लोक अदालत हा जो नवीन प्रयोग सांगत आहेत भैया, हा बाकी ठिकाणी झालेला आहे, पण आपल्या तालुक्यामध्ये त्यांनी सुचवलेला आहे की लोक अदालत व्हावी, जेणेकरून शेतकरी वर्ग जो आहे त्यांना एक जर तारीख भेटली, वेळ भेटला तर ते येऊन भेटतील, आपल्या समस्या वगैरे सांगू शकतील. ठीक आहे मित्रांनो, तर आपण भैयाशी बोलणं झालेलं आहे, आपलं वेगवेगळ्या समस्यावरती बोलणं झालेलं आहे, भाववाढीबद्दल बोललेलं आहे, त्यांनी त्यांच्या व्यवसायाबद्दल सांगितलेलं आहे. एक सुजाण शेतकरी म्हणून त्यांनी वेगवेगळे प्रयोग कसे होतील हे सांगितलेलं आहे आणि जागतिक बाजारपेठेमध्ये जो शेतकरी आहे जागतिक बाजारामधला, त्या शेतकऱ्यांबरोबर कशा पद्धतीने आपण स्पर्धा करू शकतो आपला शेतकरी, हेही त्यांनी बोललेलं आहे. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या गावामध्ये आपल्या.